राज्यात मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर हैदराबाद गॅझेट लागू करण्यात आलंय. राज्यात हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर आता मराठा समाज आणि ओबीसी समाज आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. ओबीसी समाज हा प्रचंड आक्रमक झालाय. मराठा समाजाला आमच्यामधून आरक्षण देण्यात येऊ नये, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी भूमिका ओबीसी समाजाकडून आरक्षणाला विरोध होत आहे. काही दिवसांपूर्वी ओबीसी नेत्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या अध्यक्षतेखाली एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मंत्री छगन भुजबळ, ओबीसी नेते विजय वडेट्टीवार, मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह प्रमुख ओबीसी नेत्यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये भुजबळ यांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. तर दुसरीकडे सरकारनं काढलेला GR शासनाने रद्द करावा अशी मागणी वडेट्टीवार यांनी केली होती. तर पंकजा मुंडे यांनी आतापर्यंत वाटण्यात आलेल्या कुणबी प्रमाणपत्राची श्वेतपत्रिका काढावी असंही म्हटलं होतं. दरम्यान त्यानंतर आता घडामोडींना वेग आलाय. मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी अंतरवालीमध्ये जाऊन आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी दोघांमध्ये बंद दाराआड चर्चाही झाली. ही भेट नेमकी कशासाठी याचं कारण अजूनही स्पष्ट झालेलं नाही. मात्र सध्या ओबीसी समाजाकडून मराठा समाजाला ओबीसीतून मिळणाऱ्या आरक्षणाचा प्रचंड विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर ही बैठक महत्त्वाची मानली जाते.